मला मोहनजींच्या बद्दल आणि मोहनजींच्या वतीने उत्तर देण्याचा अधिकार नाही. पत्र पाठवणाऱ्यांनी पत्र काय पाठवलंय याचा संपूर्ण मजकूर मला माहीत नाही. आमच्या दृष्टीने विषय साधा सरळ आहे, सक्तीचा विषयच नाहीये. मराठी भाषेचा सन्मान या सरकारने भाजपने वाढवला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या आंदोलनाला फुल स्टॉप भाजप आणि याच सरकारने दिलं. मातृभाषेमध्ये शिक्षण ही व्यवस्था या राष्ट्रीय शिक्षण धोरणाने केली. बरोबरीने त्रिभाषा सूत्री याची आवश्यकता अडीच वर्षाच्या खल चर्चा त्यातले तज्ञ या सगळ्यांच्या नंतर आलेली आहे. हिंदी मुंबईमध्ये आणि राज्यात प्रथमच शिकवल्या जाते असं नाही आहे. हिंदीच्याही शाळा या मुंबईमध्ये महानगरपालिका कित्येक वर्ष चालवतायत, त्यावेळेला कोणी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मुंबईमध्ये आणि राज्यामध्ये हिंदी भाषा शिकणारी मुलं पाचवी ते दहावी आहेत हे नवीन नाहीये. अगोदरच्या वयातल्या मुलांना शिकायला तिसरी भाषा हिंदी सोपी आणि आवश्यक संपर्क सूत्रामुळे वाटते, हा तज्ज्ञांचा अभ्यासकांचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टचा आधार संस्कृत, मराठी, हिंदी यांचे शब्द, शब्दवळण याची साम्यता असल्यामुळे या वयातील मुलांना ते शिकणं सोयीचं आहे. आणि अशा सगळ्या अभ्यासानंतर जो विषय आला त्या विषयावर कुठेच मराठीची गळचेपी, मराठीचा अपमान हा आता विषय राहिलाच नाही. मग विषय काढायचा ते हिंदीच्या सक्तीचा, हा सक्ती नसून देशभराच्या संपर्क सूत्राची भाषा आहे. मी तर म्हणेन, होय, आमचा महाराष्ट्र देशभर आम्हाला पोचवायचा आहे तर देशभर कळेल त्या भाषेतच आम्हाला पोचवावं लागेल. जर माझ्या तुळजाभवानीचं महत्व सांगणारं पुस्तक गुवाहाटीला मला सांगायचं असेल तर माझीच मुलं हिंदीमध्ये ते सांगू शकतील किंवा सांगितलं पाहिजे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची महती तामिळनाडूपर्यंत सांगायची असेल किंवा उत्तर प्रदेशला सांगायची असेल, माझ्या मुलांनी हिंदीत तो समजवला तर माझा महाराष्ट्र पोचणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्र पोचवण्यासाठी ही संपर्क भाषा हा एवढा विषय आहे, ज्यांना तो पोचता किंवा पोचू नये याच्यावरची मतं मांडण्याचा त्यांना अधिकार आहे.